बारीक झाला तर कमी केली 20 रुपये. हा, आपला माल साईज नाही चांगला आहे, नवीनच माल आहे. ऐका, तर किती वाढवाल तुम्ही?
करली.
वाढवाल किती ना?
371 ना.
हा.
471 करून देऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 22 September, सायंकाळचे वाजले आहेत 6 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटमध्ये. मित्रांनो, सायंकाळचे 6 वाजले आणि आजची जर आवक बघितली मित्रांनो, तर आज जवळपास 6 वाजता 7 ते 8 लाईन या मंडीमध्ये लागलेले आहे. 7 ते 8 लाईन म्हणजे आवक आज थोडी कालपेक्षा जास्त आहे. आजचे कसे बाजताय बाजारभाव थोड्याच वेळात जाणून घेऊ. शाहू 108, आर्यमान या सर्व व्हरायट्यांचे बाजारभाव आपण व्हिडिओमध्ये दाखवलेले आणि काही गाळ्यांचा पण समावेश केलेला आहे. गाळ्यांवरती पण 2-3 गाळ्यांवरती आपण व्हिडिओ घेतलेले. गाळ्यांवरती कशा पद्धतीनं खाली होतं ते पण आपण दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करता, जेणेकरून तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओ कांदा टोमॅटोचे डेली अपडेट मिळत जातील. चला मित्रांनो, आजची 20 किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ थोड्याच वेळात. तर मित्रांनो, आपण कोणती कंपनी आहे आपली? श्रीकृष्ण फूड सप्लायर्स ना? बरं, हां, रामसालकर यांच्या गाड्यावरती आलेलो आहे. आता शाहू गेले त्यांनी. काय गेले हो शाहू ही? 600 का? हां, बरं बरं. हा मोठा माल आहे. 600 ना पावती दिलेली आहे तिथं, 600ची पावती आहे आणि त्याच रेटमध्ये आता इथं पलटी हो राहिलं डायरेक्ट. 600 बोला, 600 ना ना इथं खाली हो राहिलं ना, 600च खाली हो राहिलं. बरं बरं, ठीक आहे. 600 ना खाली हो राहिलं. असे पण काही गाड्या आहे मित्रांनो जिथं ॲक्च्युअल रेटमध्ये खाली होता. बोला.
आपण मग मालच असा आहे ना, एकसारखा माल आहे. आपण काय त्याच्यात मालात किडका बिडका काहीच नाही, नाही साफ सुथरा माल.
लोकलमध्ये
किडका बिडका नाही जबाबदार.
400. क्या
दूसरे का वीडियो निकल रहा है, इनका घर का माल है, मतलब लोगों का वीडियो निकलता है, इनका घर का माल है, इनका लोगों का वीडियो निकल रहा है, घर का माल इनका आज.
ठीक लगा. लगाव ना, ठीक ठीक लावा तुम्ही आता काहीतरी. हा?
काय आज बड़े में करेंगे जो करेगा आज मैं नहीं बोलूंगा.
व्यवस्थित लावा. लावा. आता तो माल दिला तुम्हाला, त्याच्यात लावा.
नाही ते बात
<laughs> नाही.
किती?
आपले 42 आहे.
42.
हम्म.
याच्यात 1 रुपया कमी झाला ना, याच्यात पट्टी बनवायची नाही तिथं मी आल्याशिवाय.
बनाएंगे पट्टी के बाद है तेरी क्यों झंड हो रही है पट्टी बनाने
तिड आहे ना बर का? हो, करा ते त्याच्यात करा. आपण ते वक्कल दिलं तुम्हाला ते करा.
मी 3-3.25 रुपयाच्या वर माल घ्या नाही, फक्त हे ना हे बोलले म्हणून.
हा गाड्या माहिती ना.
जा.
जाऊ का मग? बिंदास.
जा बिनधास्त.
हिरवी पट्टी, हिरव्या पट्टीचा फोटो टाकील.
हा.
हिरव्या पट्टीचा डायरेक्ट.
पक्की पक्की पर्ची बनवून देईल, हिरवी पर्ची.
ते ओके, चालेल.
त्या माणसं निवडायला.
या भाव आणलाय मी बोली करली, 1 रुपया कमी नाही. कारण मोठा माल 1 रुपया कमी नाही. दुसऱ्या कडे जाऊन आम्ही चल जबरदस्ती आणतो, 1 रुपया कमी नाही भाऊ, कारण की आपली गॅरंटी 1 रुपया कमी नाही.
बरं बरं. गुजरात पलटी ना?
गुजरात पलटी, 1 रुपया कमी नाही.
बरं, काय विषय झाला?
विषय झाला म्हणजे गोल्टी लिंग इथं आहे.
बरं.
माल एक नंबर पाहून आणलेला, गोल्टी लिंग इथं आहे.
हां, गोल्टी निघाली.
गोल्टी लिंग इथं.
बरं, काय लावेल होता याचा?
भाव मी एक नंबरचा लावला आहे, 371 रुपये लावला आहे.
हिला?
हिला मी एक नंबर समजून आणलं, पण मीडियम लिंग इथं आहे.
थोडं निघू राहिलंय, जास्त नाही काही.
नाही ना, तसं नाही ना दादा, मी फसलो ना त्या.
मग बोला, पटकन बोला.
मीडियमचे भाव सांगा, मीडियमच्या हिशोबाने लागेल. 300 लावू.
नाही नाही, भरून द्या.
या इकडे.
नाही, भरून द्या, काही अडचण नाही. दोन तीन तांबूटे निघाले, मान्य आहे मला, पण मग
नाही, तुम्हाला दोन तीन नाही जास्त आहे ना दादा. हे रिअल रिअल गोल्टी आहे पा दावरे भाऊ, रिअल गोल्टी आहे पा ना.
नका देऊ काही. नाही होणार आहे एवढं.
आता निवड एक काम आहे का त्याच्यात? जा, तुम्हाला मीडियमच्या वरच्या भाव लावून दिला मी.
नाही होणार.
321 धरा.
डायरेक्ट 50 रुपये राहील, भरून द्या, जाऊ द्या काही अडचण.
बरं भाऊ, भाऊ तुमचा माल हलका होता थोडा, म्हणजे बारीक होता, बारीक होता, चिक नाही, बारीक होता.
हलका नाही, त्यांच्या माल सॉफ्ट आहे.
आपला माल चिक नाही, माल चिक नाही, बारीक झाला तर कमी केली 20 रुपये.
तुमच्यावर भराव भराव माल त्यांच्या माल त्यांचा माल.
हा, आपला माल साईज नाही चांगला आहे, नवीनच माल आहे.
बारीक झालं म्हणून नाही.
ऐका, तर किती न वाढवाल तुम्ही?
गोल्टी निवड नाही करली.
वाढवाल किती ना?
371 ना, 471 करून देऊ.
हा बर का?
<laughs> काय वांधा नाही, काय नाही, तुम्ही भाऊ आहे, मी भाऊ आहे, काय आपण काय बाहेरचे माणसं नाही भाऊ.
बरं, व्हिडिओ ते लाईव्ह रेकॉर्डिंग आहे. बरं थांबा, आता माल आला का पाहू मग. काय मागितलंय माऊली? 491. 491 कोणी मागितलं? डबल एम पावती नाही दिली.
नाही घ्या, पावतीने गेली.
एक्सपोर्ट होता का मग? आणि लोकल सगळं एक्सपोर्ट भरेल आहे का तुम्ही?
लोकल हो, 108 आहे.
108चा माल आहे. हा कोणता आहे? अरे मग कुठले आपण?
ये कॅरेट किती हो?
सिंधुवड का?
ये कॅरेट किती आहे?
आलं लक्षात.
108 आहे ना ते. ते 40 आहे.
491 मागेल. किती ना काय अपेक्षा मग?
हे 108 कॅरेट आहे. 525 पर्यंत. हे कॅरेट किती म्हणले? 108 कॅरेट आहे.
या किती किती?
याचा भाव काय?
108,
हो.
108
10 पण ती व्हरायटी 108 आहे ना.
कॅरेट 108.
काय लावायचं? खाली करायचं रेट सांगा इकडं.
सांगा तुम्ही, सांगितलं 525.
तुम्ही सांगा. 500 नाही market अजून.
सांगा तुम्ही, सांगा.
400 रुपये लावा खाली करायचं, 400 रुपये.
471 मी म्हणून जाईल.
अहो, मागून झालं ना, मी 500चे भाव देतो इकडं, पण खाली करायचं महत्वाचं आहे ना.
द्या तुम्ही 500 द्या, तिकडे जाऊन 50 कमी होती.
हा, 50. मग या अपेक्षा नका ना ठेवू तुम्ही. या अपेक्षा काय ठेवता तुम्ही?
ते आम्हाला माहिती आहे, आता कुठे गेलो तर 50.
कमी करायचे का करत्या?
मला एक सांगा, ते 400 ना आल्यावर काय होईल? आणि जर 350 झालं मग?
नाही, 400 तर खाली नाही. मी त्याला बांधलेलं ना, मी त्याला बांधलेलं ना.
तुम्ही कुठे गेले तर
अहो मी
ही भीती तुम्हाला मान्य आहे का नाही? ही भीती शेतकऱ्यात आहे का नाही?
अहो, ही भीती राहणारच आहे ना, पण सगळे सारखे नाही राहते ना.
हा, मग मग तसं नको गडबड व्हायला.
सगळे सारखे आहे का?
नाही, बरोबर आहे. नाही, काम चांगलं आहे तर त्याच्याबद्दल नाही काय आपल्याला म्हणायचं.
बांगलावाले ते 400 411 रुपये खाली करू राहिले.
ओके,
450 71 80चा भाव होतो.
चांगलं आहे मग.
किती लावित होते सोनी शेठ?
सोनी सेट काय 320.
ओ सोनी शेठ.
बोलो.
लगाओ ना, अच्छा लगाओ ना.
अच्छा लगा ना.
क्या?
हाँ, 300.
अंगूर भी देते आपको, टमाटे भी आपको ही देंगे.
40 है ना.
क्या लिखा तू? बोल, फाइनल बोल.
350 लगा ना.
अभी जा, बोल ना. निकल.
341.
जा, निकल जा अभी. बोनी क्या है?
मागितलं.
350.
350. बर, काय अपेक्षा?
अपेक्षा काय ते 400 रुपये चालेल.
350 चालले का मग?
चाललोय आता तिथं जाऊन बघू काही कमी जास्त.
350. नहीं. कितना लगा रही?
451.
क्या रेंज फिर आपकी?
350.
350.
लोकल की लोकल.
माल बढ़िया है ना फिर ये?
माल बढ़िया भैया, बाजार
कैसे बाजार ना है? 400 प्लस जाना पड़ेगा ना इसको.
300 रुपये, 280 रुपये, 250 रुपये में खाली.
चला. किती हो योगेश शेठ? किती?
350 रुपये.
350.
फक्त कम मत करो, हाँ?
कितना?
ओ, कौन जा रहा है?
मालिक, 1 रुपये कम करो.
किती पावती दाखवा ना.
लिख के एक 20 किलो एक ही बक्कल है ये वा में 1 रुपया मत कम करो, फक्त 20 किलो.
360.
मी काय म्हणतो, माझा नंबर आहे.
2100 कॅरेट.
होय, गाडी खाली करा आणि मला फोन करा, हा नंबर आहे माझा.
म्हणले बा, एक कॅरेट कमी नाही करा.
जरा.
किती लावून राहिले? किती लावून राहिले? किती लावून राहिले का?
क्या लगा बोलो? 325. नहीं भाई, नया माल है. क्या लगाऊं?
मैं गाड़ी में बैठा हूँ, मैं जा रहा हूँ. क्या तू फोन कर, उधर जाके तेरे को कॉल करता हूँ.
लाव ना.
मैं गाड़ी में.
370.
हो, वर पाहून घ्या आधी.
जा तुम्ही मग पाहिला.
दाखवायचे द्या सोडून, पण हा या असा आहे.
हा, जा, जा.
परत तिथं जाऊन म्हणाले का तुम्ही?
अहो, माल पाहिला म्हणून घेतला मी या बा.
तिथं जाऊन दोन कॅरेट दोन बाजूला ठेवून देईल, हा खाली करायचा, हा माल देईल.
तुम्ही एकदा गाडी, तुम्ही नाही गाडी खाली केली ना, म्हणशील योगेश भाऊचा नंबर.
योगेश भाऊ, आता तुम्हाला दोन कॅरेट दाखवायला हे द्या सोडून, मी बाजूला ठेवील, हा खाली करायचा आहे, हा माल दाखवील, पटला तर ठीक, नाही पटला लगेच गाडी बंद करेल.
अहो, काहीच टेन्शन नाही, एक बक्कल आहे.
रील पडली पाहिजे मग महत्वाचं.
कुठले भाऊ?
मोडीचे का? बरं, काय मागा त्या?
काय 321, 31, 41 पर्यंत मागितलंय.
341. बरं, अरे मन किती न जायचं मग?
अरे मन. म्हणजे?
किती न जायचं?
371, 61 ने जाऊ.
खाली झाले बाई.
हा, नाही नाही, खाली 350 नाही झाली तर जमल. 341ची पावती घ्यायची आणि 280 नी खाली करायचं, कोणी सांगितलं?
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे 371, 81ची पावती घेतली तर 350 न खाली होशील.
हा.
बरं बरं.
आणि 350ची घेतली तर मग 280 आणि 290.
बरोबर आहे. किती पुढं आहे भाऊ?
हा, नववा कुठे आहे.
नऊ आहे का? बर, अजून काही लागवड आहे का परत?
नाही, काही नाही नाही.
हा एवढाच प्लॉट आहे का?
जिरली आमची.
<laughs> जिरली नाही ना, चालूच राहतं दादा, थोडंफार कमी जास्त.
खर्च निघाला पाहिजे ना, चालू राहतं म्हणजे तुमचं लाख खरं आहे, पण खर्च बी निघाला पाहिजे.
पहिले पुढे आमची गेले.
150-150 रुपयांनी खाली करेल हा माल, मग एक्सपोर्ट माल सगळा निघून गेला. बोला पुढे.
बरोबर आहे. आता हा किती कुठं म्हणले? नववा दहावा?
नववा कुठं.
नववा.
पहिले सात कुठे टाकेले, हे दोन कुठे इकडे आलो म्हणजे.
बर, अवघड आहे. बरोबर आहे, खर्च निघाला पाहिजे.
खर्च निघाला.
नुसतं दमून माझ्या नाही.
ती गोष्ट काय होती?
तुम्हाला ते गोड बोलणारेच चालते.
हा?
गोड बोलणारेच चालते तुम्हाला.
गोड बोलणारे चालत मग आम्ही पण थोडं मोठे
काही नाही होत. काही नाही होत.
गोड बोलणारे कसं राहतं माहिती का? शेतकऱ्याचे हात
बाहेरचे व्यापारी राहते ते, पण आरती इथलेच राहते.
आरती इथलेच राहते.
हा, हे लक्षात राहून नाही. व्यापारी बाहेरचे आहे पण आरती इथलेच आहे.
ते कसं राहतं माहिती का, आपलेच आपल्या त्यांना जमून देते नाही, हा विषय.
तुमची होती की आमची नाही होत.
आम्हाला गरजच नाही की करायची. आमची आडत आहे आमची आहे आणि व्यापारी आमचाच आहे.
तुमचं पेमेंट
स्वतःची आडत आहे.
झोळी आणावं लागेल आता market.
जोळी आणायला.
जोडी आणायचं.
तवा तवा काहीतरी होईल. मागू राहिले याचे?
300.
300, 350.
अपेक्षा आहे द्यायची.
हम्म, हम्म.
321.
कुठले? रानवडचे का? किती कुठं हो?
हा आठवा आकडा आहे.
आणि हा?
12.
12वा. बर, ओके. काय लावले याचे?
261 लावले.
याचे आणि याचे 321 का? कुठले?
चांदवड बोपानी.
बोपन आहे का? बरं, काल काय भावाने खाली गेला होता?
काल हाच माल 400 रुपये.
400 ना?
त्याच गाड्यावर.
त्याच गाड्यावर. ते ना 321ची दिली.
पोझिशनचं काय नेमके कळत नाही, आपण नाटक करताय का वरून डाऊन आहे.
काय कळायला मार्ग नाही. हा, बरोबर. आज दुपारी 3 वाजता चांगलं होतं.
हा ना.
दुपारी लोकल 400 पर्यंत होतं.
काल पण असंच झालं, खाली झालं 50-60 रुपये market डाऊन झालं. आज तीच पोझिशन.
तीच पोझिशन झाली.
100 market पडत नेमकी काय.
बरोबर. मागितले का काही का हो? 350. कुठले आपण? बुत्याना. 350. अरे माने का? किती कुडा? चौथा. आणि हा सातवा आहे का? हा प्लॉट आवरत आला का? बरं, नवीन लागवडी आहे का नाही? नाही का? बरं, ओके. काय अपेक्षा मग?
300, 350. 350 ना खाली झाली पाहिजे.
डबल आज 400. नाही नाही.
सौ का 200.
100 दिले.
काय रेंज आज मग?
तुमच्या रेटमध्ये 321.
सुरुवातीला होता वारा.
321ची पावती देत होता आम्ही 41.
91.
त्याला काय ऋतू एका ठिकाणी बसून आला. त्याला काय ऋतू बसून आपण
2 रुपये कम है ना?
वो बोला था, मैं डबल पैसा बोला था उस दिन का डबल उस दिन आता.